नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. अमित शहांच्या घरी रात्री 1 वाजेपर्यंत बैठका, मुख्यमंत्री अजित पवार, फडणवीस उपस्थित. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, लोकसभाच्या जागा वाटपाच्या संदर्भात भाजप आणि शिवसेनेमध्ये जागा बदल होण्याची शक्यता आहे. शिवसेनेची काही तिकीटं कापण्याची शक्यता असल्याची माहिती आहे. भाजप आणि शिवसेनेमध्ये 3-4 जागांची अदलाबदल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये देखील उमेदवारांमध्ये काही बदल होण्याचे संकेत सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार समोर येत आहे. सध्या लोकसभेच्या जागा वाटपावरून महायुतीत खलबत सुरू असल्याचं दिसत आहे. शिवसेनेचे काही उमेदवार बदलण्याची सूचना गृहमंत्री अमित शाह यांच्याकडून मिळाल्याची सूत्रांची माहिती आहे. काही उमेदवार बदलण्यास शहा यांनी सूचना केल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. शिवसेनेच्या काही उमेदवारांबाबत भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांना साशंकता असल्याचं समजत आहे. अजित पवार मात्र जागा वाढवण्याची मागणी करत असल्याचं सांगितलं जात आहे. जागा वाटपावरून गृहमंत्री अमित शाह यांच्या निवासस्थानी रात्रभर खलबत सुरू होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत बैठक मध्यरात्री 1 वाजेपर्यंत सुरू होती. अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल यांच्यासोबतही शहांची अर्धा तास स्वतंत्र चर्चा झाल्याची माहिती सूत्रांकडून समोर आली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या दिल्लीतील निवासस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जागा वाटपाबाबत रात्री 1 वाजेपर्यंत बैठक सुरू होती. बैठकीच्या महायुतीतील महाराष्ट्रातील जागा वाटपाचा फॉर्म्युला जवळपास निश्चित झाला असून त्याबाबतची अधिकृत घोषणा लवकरच केली जाईल अशी माहिती आहे. अजित पवारांना 3 ते 4 जागा मिळण्याची शक्यता आहे, तर शिंदे गटाला 10 ते 12 जागा मिळण्याची शक्यता आहे. वायव्य मुंबई, उत्तर मुंबई, मुंबई, रामटेक, पालघर, हातकणंगले या जागा भाजप स्वतःकडे घेऊ शकते अशी सूत्रांची माहिती आहे. अजित पवार गटाला बारामती, शिरूर, रायगड, परभणी या जागा मिळू शकतात, तर शिर्डी आणि यवतमाळचे उमेदवार बदलले जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मित्रांनो, सध्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जागा वाटपचं जे सत्र सुरू आहे त्याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. भेटू लवकरच एका स्पेशल रिपोर्टसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.